मनसेच्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या संदर्भातली अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, मीरा भाईंदरमध्ये वातावरण तापतच चाललेलं आहे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काय अपडेट या संदर्भात, मोर्चा निघणार आहे किंवा नाही?
मराठी अस्मितेसाठी आज हा मराठी एकीकरण समिती आणि राजकीय पक्ष विशेषतः मनसे यांनी आंदोलनाची हाक दिली, मोर्चाची हाक दिली. मात्र या मोर्चाला परवानगी देण्यात आली नाही. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दहा वाजताची ही मोर्चाची वेळ होती, मात्र पोलिसांनी या ठिकाणी मोर्चाला परवानगी दिली नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आला. एक प्रकारे छावणीचं स्वरूप या मीरा रोड या ठिकाणी आलेलं आहे. आपण हे चित्र पाहिलं तर सगळीकडे आपल्याला पोलीसच दिसतात. काही दिवसांपूर्वी गैर मराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, त्यांना परवानगी दिली. मात्र आता जेव्हा मराठीच्या अस्मितेसाठी आम्ही मोर्चा काढतोय, या मराठीला मराठी भाषेसाठी आम्ही मोर्चा काढतोय, तर या मोर्चाला पोलीस परवानगी देत नाहीयेत आणि गैर मराठी व्यापारी आहेत त्यांना त्यांच्या ताकद दाखवण्यासाठी परवानगी दिली जाते. आम्ही इथले भूमिपुत्र आहोत, आम्ही इथले आहोत, स्थानिक आहोत, आम्ही मराठी आहोत, आम्हाला या ठिकाणी मोर्चाला परवानगी दिली जात नाही. पोलीस आम्हाला या ठिकाणी ताब्यात घेत आहेत. आमच्या हक्कांवर आम्हाला हक्कांसाठी लढावं लागतंय, अशा एक प्रश्न आहे ते उपस्थित केलेले आहेत. या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. काल रात्रीपासूनच मर मनसैनिक आहेत किंवा मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आपण इथे बघतोय की इथल्या
मराठी माणूस आहे.
तुम्हाला वाटतं अन्याय होतोय?
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, नो टचिंग, हात लावायचा नाही.
तुम्हाला असं वाटतं अन्याय होतोय? मॅडम, चला. तुम्हाला वाटतं अन्याय होतोय?
तुम्हाला ताब्यात घेत आहे.
अन्याय होतोय असं वाटतंय का?
आंदोलन नाही करत आहे, आंदोलन करत नाही मी, आंदोलन नाही करत आहे मी.
मॅडम, चला.
कॉमन मॅन आहे, कॉमन मी तिकडे उभी होती. झालं ना? थांबा, मी तिथे उभी होती, बरोबर आहे.
सर, सर, तुम्हाला वाटतंय मराठी माणसाला अन्याय होतोय?
मराठी माणसाचं आंदोलन आहे.
अन्याय होतोय असं वाटतंय का?
अरे यार,
महिला आहे.
का बोलायचं नाही?
बोलायचं चला, तुम्ही बसा.
डेमोक्रेसी आहे.
बसा, बरोबर आहे सर.
हा, मग
बसा, बसा, तुम्ही बसा. गाडीमध्ये बसा, गाडीमध्ये बसा.
अरे बाबा थांबा रे.
खरं गरजच काय? पोलीस सक्षम आहेत, पोलिसांनी मोर्चा काढू द्यायला पाहिजे होता आणि जर शांतताप्रिय मार्गाने जर तो होत नाही तर निश्चितपणे ज्यांनी काढला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. पण मोर्चा निघण्यापूर्वी जर तुम्ही कारवाईचं जर बागुल केलं तर ते योग्य नाही. आमची तुलना काही काही वेळेस लोक महायुती सरकारची तुलना इंग्रजांच्या बरोबर करायला लागलेले आहेत, असं बरोबर नाही. आमच्या महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही.
आता सध्याची परिस्थिती जर पाहिली सर तर ड्रोनने सर्वेक्षण केलं जात आहे, ड्रोनने नजर ठेवली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.